आज करूया नाचणीच्या पिठाची गुळपापडी. आणि गुळपापडी करण्याकरता आपल्याला पाक बनवायची गरज नाही, योग्य त्या प्रमाणात बनवा, मस्त अशी गुळपापडी होईल. मी सांगेल त्या प्रमाणात तुम्ही बनवा, अजिबात बिघडणार नाही. टेस्टी आहे, हेल्दी आहे. नाचणीचं पीठ किती हेल्दी आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि मस्त अशी क्रंची होईल. आपण यात थोडंसं डिंक घातलेलं आहे, त्यामुळे खायलासुद्धा अगदी मस्त लागतं, कुठेही ती दाताला अशी चिपकणार नाही. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे अर्धा किलो नाचणीचं पीठ, मोजून अर्धा किलो आहे. शिवाय एक कप मी घेतलं आहे गूळ, चाकूने थोडा कापून घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. एक कप मी घेतलं आहे तूप आणि अर्ध्या कपापेक्षा थोडं कमी मी घेतलं आहे डिंक. तर डिंक आपल्याला तेलात तळायचं नाही, याला मिक्सरमध्ये आपण फिरवून घ्यायचं आणि याची आपण पावडर करायची, अगदी बारीक पावडर करायची. पण आता हा डिंक पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरला तरीही चालेल, परंतु आपण डिंकाची एक पावडर तयार करून घेऊया. गॅसवर ठेवली मी कढई, त्यात घालायचं तूप. तर तूप अगदी थोडं थोडं वापरायचं, एका वेळेला पूर्ण तूप वापरायचं नाही. तर अर्धा मी तूप घेतलं आहे. तूप मेल्ट झालं की त्यात आपण घालायचं नाचणीचं पीठ. गॅस अगदी कमी ठेवायचा किंवा मीडियम ठेवायचा. मी अगदी गॅस कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. एक पाच सहा मिनिटे आपण हे पीठ सुरुवातीला भाजून घेऊया आणि नंतर थोडं थोडं आपण यात तूप घालायचं. एका वेळेला पूर्ण तूप घालायचं नाही. गॅस मीडियम ठेवली तरी चालेल, मी मात्र अगदी कमी ठेवली गॅस. कमी गॅसवर पीठ भाजून घ्यायचं, कारण काय होतं, या पिठाचा रंग तसा काळा आहे आणि ते मग जर वाढून ठेवलं तर लक्षात येणार नाही पीठ भाजलं की नाही भाजलं, आणि कच्चं राहिलं तर मग गुळ पापडी तुमची बरोबर होणार नाही. तर इथे पाच सहा मिनिटे मी हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे आणि जे थोडंसं शिल्लक राहिलेलं तूप होतं ते सुद्धा आपण यात ॲड केलेलं आहे. म्हणजे एकूण एक कप आपण तूप यात वापरलेलं आहे. गॅस अगदी कमी ठेवला आहे आणि कमी गॅसवर आपण हे मस्त असं भाजून घ्यायचं. तर इथे बघा पिठाचा रंग बघा, सहा ते सात मिनिटे मी भाजून घेतलेला आहे, परंतु हे पूर्ण भाजले गेलेलं नाही आहे. अजून आपल्याला पाच सहा मिनिटे भाजून घ्यायचं आहे. तर यात मी घातलं आहे डिंकाची पावडर. जे डिंक आपण सुरुवातीला मी दाखवलं ना त्याची मी पावडर केली, ते यात घालायचं. आता काय होणार, हा डिंक ना तुपामध्ये असा तळल्या जाणार आणि तो फुलून येईल. त्याकरता काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने हलकंसं असं प्रेस करत करत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल डिंक असं फुलल्या गेलेलं आहे थोडंसं. तर चमच्याने हलकंसं दाबून दाबून आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे डिंक व्यवस्थित पिठात व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे बघा डिंक अगदी व्यवस्थित पिठात मिक्स झालेला आहे. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि कमी गॅसवर भाजलं त्यामुळे मला अठरा ते वीस मिनिटं लागलेत. मीडियम गॅसवर तुम्ही जर भाजलं ना तर पंधरा ते सतरा मिनिटात ते होऊन जाईल, पण मला मात्र वीस मीडियम वीस मिनिट लागलेत. नंतर वेलची पावडर घालायची, परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पीठ बघा, पिठाचा रंग बघा अगदी पूर्णपणे बदललेला आहे. कमी गॅसवर भाजायचं, आरामात भाजायचं.
घाई करायची नाही, थोडासा हात दुखेल, त्रास येईल, पण रिझल्ट मात्र अगदी परफेक्ट मिळेल. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि याला हलकंसं थंड करायचं, पूर्ण गार करायचं नाही किंवा पूर्ण गरम असताना सुद्धा यात आपण गूळ घालायचं नाही. तर मी इथे एक कप गूळ घातलेला आहे आणि आता हे गूळ घालून परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने हलकंसं दाबत आपण गूळ मिक्स करायचं, कारण पीठ गरम आहे तर या पिठाच्या उष्णतेमुळेच आपला हा जो गूळ आहे तो मेल्ट होईल. अगदी गरम असताना जर गूळ घातला तर काय होणार, ते लगेच मेल्ट होईल आणि आपले पीठ आहे ना हे थोडं पातळ होईल. त्यामुळे थोडंसं थंड करायचं आणि मग त्यात गूळ घालायचा. तर इथे बघा मी सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता वडी करण्याकरता एखादा ताट घ्यायचं, त्यावर थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यात हे सर्व पीठ आपण घालायचं. तर तुम्हाला वडी कशी हवी, जाड पातळ, त्या अंदाजे तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता. तर इथे सर्व मी पीठ घेतलेलं आहे आणि आता काय करायचं, एखादी वाटी घ्यायची किंवा काही जे घरात असेल ते चमचा म्हणा किंवा वाटी म्हणा, थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ही वडी आपण इथे मस्त अशी दाबून दाबून सेट करायची. एक लक्षात ठेवायचं की मस्त असं दाबून सेट करायचं, त्याला अगदी वरचेवर नाही करायचं, मस्त असं दाबून दाबून सेट करायचं आणि थोडंसं गरम असतानाच करायचं, म्हणजे हे व्यवस्थित होईल. आणि कडेने सुद्धा आपण चमच्याने हलकंसं दाबून आपण हे मस्त असं सेट करून घेऊया. तर इथे बघा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. हलकंसं दाबून करायचं आणि पीठ थोडं गरमच ठेवायचं, अगदी थंड असताना करायचं नाही. आता यावर थोडेसे आपण ड्रायफ्रूट घालायचे, तर हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घरात किंवा तुम्हाला नसेल आवडत नाही घातले तरीही चालेल. ड्रायफ्रूट घातल्यानंतर सुद्धा हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे हे ड्रायफ्रूट या पिठात व्यवस्थित सेट होतील. आणि हे गरम असतानाच आपण याच्या वड्या कापून घ्यायच्या, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही. पूर्ण थंड केलं तर काय होणार, ती वडी तुटू शकते कापताना, त्यामुळे हलकंसं गरम असतानाच आपण वडी कापून घ्यायची. तुम्हाला कशी हवी आकाराने छोटी मोठी त्या अंदाजे तुम्ही कापू शकता. मी मात्र थोड्या मीडियम साईजच्याच कापून घेतलेल्या आहेत आणि चवीला अगदी मस्त होतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा, मी सांगितलं त्या प्रमाणात तुम्ही करून बघा, अगदी परफेक्ट होतीलच. तर बघा साईडच्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि ते वडी बघा काय मस्त झाली आहे, कुठे ती तुटली नाही आहे, काहीही नाही आहे. त्यामुळे आणि थोडं गरम असतानाच वडीसुद्धा आपण प्लेटमधून काढून घ्यायची, कारण काय होणार, तूप आहे ना ते अगदी घट्ट होऊन जाईल आणि मग वडी काढायला त्रास होईल किंवा काढताना ती तुटू पण शकेल. त्यामुळे हलकंसं गरम असतानाच वडी आपण प्लेटमधून काढून घ्यायची. किंवा मग समजा झालंच थंड तर काय करायचं, गॅसवर थोडंसं हे प्लेट आपण काही सेकंदाकरता फिरवून घ्यायची, नंतर वडी काढायची. तर वडी बघा काय मस्त झालेली आहे ना, आणि अगदी पहिल्या वेळेला जरी तुम्ही केले ना तरी बिघडणार नाही. मी सांगितलं त्या पद्धतीने करा, अजिबात बिघडणार नाही. तुपाचं प्रमाण तुम्ही योग्य घ्या, अजिबात बिघडणार नाही.
चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत रहा Kiran Recipe. धन्यवाद.